तशी माझी मनस्थिती कविता म्हणण्याची नाही आहे. मी एक लघुकथा सादर करतो. हो, मी हिंदीतून मराठीत अनुवाद केली. ही कथा आहे. कथेचं शीर्षक आहे तुलसीदासाचे कोर्ट मार्शल. संत तुलसीदास यांचे कोर्ट मार्शल. प्रिंट मीडियामुळे थोर झाल्याने तुलसीदास इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे वळले आणि एका चॅनलच्या कोर्ट मार्शल नावाच्या कार्यक्रमात पोहोचले. कार्यक्रमाच्या संचालकाने उपस्थित लोकांशी तुलसीदासांचा परिचय करून देऊन त्यांना प्रश्न विचारायला सांगितले. प्रश्नोत्तराचा प्रारंभ होतो. एक स्त्री, तुलसीदासजी, आपण तर ढोल गवार वाल्या प्रसिद्ध दोह्यामध्ये स्त्रीला पशुच्या बरोबर ठेवले, याच कारणामुळे आज स्त्रीला सन्मान मिळत नाही, यावर आपले काय म्हणणे आहे? तुलसीदास म्हणाले, या दोह्यात ताडनचा अर्थ मारणे नसून समजणे आहे. या दोह्यात ताडणेचा अर्थ ताडन ह्या शब्दाचा अर्थ मारणे नसून समजणे आहे आणि मी स्त्रीला समजण्याची गोष्ट केली आहे, म्हणून आपला आरोप निराधार आहे. एक दलित, तुलसीदासजी, शब्दाचे बुडबुडे उडविणे तर कुणी आपल्याकडून शिकावे. जाऊ द्या, तुम्ही रामाला सुद्धा आपल्यासारखा ब्राह्मणवादी बनवले आणि त्याच्या हातून शुद्ध शंभुकाचा वध केला. तुलसीदास म्हणाले, पहा मिस्टर, आपणास शबरीची गोष्ट आठवत असेल, ती तर शबरी उष्टी बोरे रामाला खायला लावली, मी तर शबरीची उष्टी बोरे रामाला खायला लावली, म्हणून आपण माझेवर जातीवादी असल्याचा आरोप लावता आहात, तो निराधार आहे. शेवटचा प्रश्न नाही, दोन प्रश्न आहेत. एक ब्राह्मण, महाराज, एवढे वरिष्ठ ऋषी मुनी असूनही दशरथाद्वारे पुत्रप्राप्ती यज्ञ एका नवख्या शृंग ऋषीला करायला लावला, समजण्यास कठीण आहे, त्याच्या मागे काय उद्देश असेल? तुलसीदासजी, नो कॉमेंट. धन्यवाद. कविता नाही.